दुसऱ्या कसोटीसाठी भारताची टीम जाहीर, कोणाकोणाला संधी भेटली आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पहिल्या टेस्टमध्ये भारताने बांगलादेशचा पराभव केला. लगेचच दुसऱ्या टेस्टसाठी भारताने टीम निवडलेली आहे. दुसरा कसोटी सामना 27 सप्टेंबरपासून कानपूर या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर दुसऱ्या कसोटीसाठी पुढीलप्रमाणे टीम: रोहित शर्मा इंडियाचा कर्णधार असणार आहे. यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, विराट कोहली, के.एल. राहुल, सरफराज खान, रिषभ पंत wicketkeeper, Dhruv Jurel wicketkeeper, Ravichandran Ashwin, Ravindra Jadeja, Akshar Patel, Kuldeep Yadav, Mohammed Siraj, Akashdeep, Jasprit Bumrah आणि यश दयाल. तर अशी असणार आहे दुसऱ्या कसोटीसाठी भारताची टीम.